हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला स्लीव्हची डिझाईन दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे नॉर्मल स्लीव्ज कटिंग करून घेतलेली आहे. बाही लांबी आपली इथे 7 इंच आलेली आहे आणि आपल्याला 3 इंचचा बेल्ट तयार करायचा आहे खालच्या साईडला. त्यासाठी मी 3 इंच इथे दुसरं कापड लावणार आहे. बेल्ट बनवून घ्यायचा आहे आपल्याला खालच्या साईडला. स्लीव्जला डाऊन मी इथे 2.25 इंचावरती दिलेला आहे. आपला दंडघेर इथे 5 इंच आहे आणि 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे शिलाईसाठी. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने रेग्युलर स्लीव्ज कट करायचे आहे. बाहीपेक्षा मी इथे डबल अस्तर घेतलेला आहे. आपली ह्यामध्ये डिझाईन पूर्ण निघून जाईल आणि वरच्या साईडने आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा असं कापड घ्यायचं आहे. बाहीच्या दुप्पट आपल्याला इथे खालचं कापड घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. आपल्याला बाहीच्या दोन्ही साईडला सेंटर कट देऊन घ्यायचे आहेत आणि जिथे आपण सेंटर कट दिलेला आहे आणि तिथून आपल्याला 2-2 इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची आहे. जेवढं काही तुमच्या बाहीची लांबी असेल तेवढी तुम्हाला इथे ॲडजस्ट करून तेवढेच प्लेट टाकायचे आहेत. इथे मी 5 इंच प्लेट टाकत आहे. जर काही माझे कमी जास्त होत असतील तर मी इथे कमी करून घेणार आहे. तुमची बाही जर ॲडजस्ट होत असेल तर तुम्ही जेवढी काही कापड असेल तुमचं तेवढ्यामध्येच तुम्हाला इथे प्लेट टाकायचे आहेत. इथे मी 5 खुणा करून घेतलेल्या आहेत. सेंटरवरून आपल्याला अशाच पद्धतीने दोन्ही साईडला 2-2 इंचावरती खुणा करून घ्यायच्या आहेत. हे पहा, दोन्ही साईडला मी 2-2 इंचावरती खुणा करून घेतलेल्या आहे. आता जिथे सेंटर प्ले आहे ना तिथे आपल्याला एक एक प्लेट घेऊन सेंटरवरती ठेवून घ्यायचं आहे. खालच्या साईडने अशा पद्धतीने एक एक प्लेट घ्यायचे आहेत आणि एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात अशा पाचही प्लेट मी एकूण एकावरती ठेवून घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला एक स्टिच लावायची आहे. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने स्टिच लावायची आहे. आता ह्या साईडने ह्या साईडचे प्लेट आपल्याला विरुद्ध साईडला ठेवायचे आहे, म्हणजेच ह्या साईडच्या प्लेटचे तोंड समोरासमोर असायला पाहिजेत.
सर्व प्लेट आपल्याला एकावर एक ठेवून इथे आपल्याला डबल स्टिच मारून घ्यायचे आहे. जर तुमची स्लीव्ज ह्यामध्ये बसत असेल तर तुम्हाला 5 प्लेट घ्यायचं आहे. जर तुमची बाही यामध्ये ॲडजस्ट होत नसेल तर तुम्ही इथे 3 किंवा 4 असे प्लेट घेऊ शकता. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला प्लेट मारून झालेले आहेत आणि स्टिच करून सुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला वरचे प्लेट सेट करायचं आहे आणि त्यावरती बाही ठेवून घेऊन आपल्याला बाहीला आकार कट करून घ्यायचा आहे. आपल्याला एकावर एक अशाच पद्धतीने अर्धा अर्धा इंचचा गॅप ठेवून प्लेट सेट करत जायचं आहे. व्हिडिओत बघितल्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा अर्ध्या अर्धा इंचाचेच प्लेट ठेवायचे आहे. दोन्हीमध्ये गॅप हा आपला अर्धा इंच असला पाहिजे. आपल्याला दोन्ही साईडचे प्लेट अशाच पद्धतीने समोरासमोरील प्लेटचे तोंड करायचे आहे. ह्या साईडचे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने प्लेट करून आपल्याला ह्यावरती प्रेस मारून घ्यायचे आहे. मी इथे प्रेस लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपले प्लेट हे व्यवस्थित सेट होतील, त्यासाठी तुम्ही सुद्धा प्रेस करून घ्यायचे आहे. आता आपल्याला जे काही आपली रेग्युलर स्लीव्ज आहे ना ती ह्यावरती ठेवून आपल्याला चेक करायचं आहे की इथे आपला कापड ॲडजस्ट होत आहे की नाही. इथे माझा कापड थोडासा कमी पडत आहे, त्यासाठी मी इथे एक प्लेट काढून घेत आहे. दोन्ही साईडच्या एक एक प्लेट आपल्याला इथे काढून कमी करून घ्यायचे आहेत. तुम्हाला सुद्धा जर तुमचे प्लेट व्यवस्थित असे बसत नसतील, कापड जर कमी पडत असेल तर तुम्हाला काढून घ्यायचे आहेत, प्लेट कमी करायचे आहेत. 5च्या ऐवजी तुम्ही इथे 4 प्लेटसुद्धा मारू शकता किंवा 3 सुद्धा प्लेट तुम्ही इथे घेऊ शकता. आता माझे हे पूर्ण स्लीव्ज सेट होत आहे. आता मी हे बाही पूर्ण स्टिच करून घेत आहे. आपल्याला हे पेपर ठेवून असंच बाही आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. इथे आपल्याला पूर्ण बाही अस्तरावरती पेपरसहित आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे.
आता हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते आपल्याला कट करायचं आहे. एक्स्ट्राचं कापड इथे आपलं कट झाल्यावरती आपल्याला हे जे पेपर आहे ना ते काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे खालच्या साईडला प्लेट लावायचं आहे. इथे मी 3 इंचाची प्लेट लावत आहे. तुमची जर स्लीवची लांबी मोठी असेल तर तुम्हाला इथे मोठा प्लेट घ्यायचा आहे. तुम्ही 4 किंवा 5 इंच एवढा सुद्धा प्लेट घेऊ शकता. इथे मी इथे 3 इंचाची प्लेट घेतलेली आहे. आता माझी प्लेट ही थोडी कमी असल्यामुळे मी दोन्ही साईडला जॉईंट देणार आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी त्याच कपड्याचं जॉईंट दिलेलं आहे. हे काय आपलं दिसणार नाही, हे आपलं स्टिचमध्ये जाणार आहे. त्यासाठी मी वेगळं हे कापड लावलेलं नाही, तेच कापड लावलेलं आहे. बाहीच्या राईट साईडवरती आपल्याला हे प्लेटची सुद्धा राईट साईड ठेवून आपल्याला प्लेट ही पलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगोदर एक स्टिच मारायची आहे. स्टिच मारून प्लेट ही आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला आणखी एक स्टिच लावायची आहे, जेणेकरून आपली जे शिलाई आहे ना ते तुटणार नाही. ह्यासाठी आपल्याला आणखी एक शिलाई वरती करून घ्यायची आहे आणि ही प्लेट आपल्याला आता पलटून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपली बाही तयार होत आहे. वरून आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपली प्लेट हे व्यवस्थित सेट होईल. ह्यासाठी आपल्याला वरती एक स्टिच देऊन घ्यायची आहे. अशाच पद्धतीने सुंदर अशी आपली बाही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त दिसते ही घातल्यावर. समोर मी तुम्हाला घातल्यावरचा लुक दाखवणारच आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली अशी बाही तयार झालेली आहे. तुम्ही ह्या बाहीच्या सेंटरला इथे एक गुंडीसुद्धा लावू शकता, म्हणजेच बटनसुद्धा लावू शकता. तुम्ही पाहू शकतात किती मस्त आपली बाही दिसत आहे. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल मैत्रिणींनो तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.